आता वाजलेले आहेत साडेसहा रात्रीचे आणि ह्यांनी मला बोलवलंय, काय माहीत नाही, कारण डॉक्टर आलेत.
हे काय होतं विषय माहिती आहे का, फॅमिलीला हे आपल्या सगळं दाखवा डॉक्टरना दाखवतो बघा.
डॉक्टरच दाखवून
तर हे बघू शकताय आयुष्यपत, त्यामुळेच कातरत होता काय म्हणजे सोड ठीक आहे.
त्याला जरा जरी वळण लागली नाही
सुरा लागलेला गाडीला कोणा लागला इसू बुद्धी.
तुकडा आला काय बाहेर तुझ्या काय रे?
त्यामुळेच आपला बाजी जी बाहेर काढायला लागला.
बाई बघ ना.
इकडं कोण आहे? ब्रह्मा आणि रायबा. ब्रह्मा, ए ब्रह्मा,
नाही व्यसन बदलताना बरं गाडी काय काढणार बाई तिकडे तरी काढणार.
रायबा.
नाही का आपली रेग्युलर साधी बिना व्यसन घालणार अजिबात टाकायचं नाही बैलाला. पाईट केस आणि घालणं अजिबात कुठल्याही बैलाला टाकायचं.
तर डॉक्टर आता माहिती द्यायला लागलेत एसन विषयी काय. तर आता डॉक्टर आलेत, जसं की तुम्हाला सांगितलंच. तर आता बाबऱ्या पण आपला आहे नर्वस, बाबऱ्याला पण चेक करायचंय, म्हणून थोडंसं चालवायला नेलंय बाबऱ्याला. त्यामुळे जरा असं वाटतंय की पळताना त्या दिवशी स्पीड कमी लागलं का काय, काही कळेना झालंय. तर फाटीवर चालत नेलंय आणि आता आणायला लागले. त्यांनी म्हणतात बास. आणि ब्रह्मा शेट चिडलेत वाटतं आणि आमचे रायबा शेट रुसले. आता मला मी कशी जाणार तिथं? काय झालंय बघतोय बाबऱ्याला चालवत नेलेला. पळायचंय, पळायचंय ब्रह्मा, होय र, पळायचंय. <laughs> हिंदी काय त्याला काहीच कळत नाही. यो बघा आमचा, हा पळवला,
सकाळी आम्हाला सुद्धा पळवला, आम्हाला सुद्धा पळवला असला. खाल्लं सोडला का नाही आम्ही बाजी रायबा यांच्या हिशोबावर पकडा गेलो.
हा हा
पकडाय आडवं गेलो म्हणून अंगावर धावून सोडून दिला विषय.
आला.
आली तिकडे घुसली. म्हणलं आता हे बा याला बाबऱ्याला म्हणलं फाडतंय वाटतं.
मग काय केलं कसं?
बाबऱ्या गेला तिकडे जाळीच्या आणि हा इकडं मध्ये आणि मध्ये जाळ.
हा मग हिथं, मग त्यामुळे कंट्रोल करत छकड्याचं काय?
हम्म सगळ्या सकड सगळ्या सकड येते. हा सगळ्या सकड इकडे सगळी.
अगं बाई, म्हणजे ऐकत नाही पळायला,
हम्म हम्म धराय थांबत नाही.
धराय थांबत नाही. आला येताना तरी बाबऱ्या पळत आला. काय झालंय काय कळना झालंय, फंगल इन्फेक्शन झालंय काय बिचाऱ्याला. ह्या नाकात एवढं मांस वाढलंय.
हो वडा
होय रे बाजी, काय झालंय बाळा? बाजी, बाजी, सोनुल्या, बाजीला पवनी घालून आणल्यापासून असं म्हणजे स्वच्छ दिसतोय, पण नाकातलं काय करायचं, त्यामुळे डोळ्यातनं पाणी येत होतं काय काय माहित.
पण नेऊन पोरासनी उकडून द्या बरं खालचं खाण्यासारखी मला किती
होय होय, न्या की तुम्ही पण न्या. ही मका आपल्या चार वाघांसाठी आणलेली आहे, मक्याची वैरण. बाळा तुला कणीस पाहिजे? कणीस तसं नाही नाही, ही खरं कवळं दिलं पाहिजे, मागचं द्यायचं काय?
पाहिजे तुला त्याला कणीस नाही घ्यायचं.
हा हा.
भाऊजी तुमच्यात किती जनावर आहे तो?
काय म्हशी.
सहा म्हैशी. आणि तुमची पोल्ट्री आहे ना? बिचारा. तर काय माहित आता ट्रीटमेंट चालू आहे बाबरेची.
डॉक्टरने
इथं बाबरे, तर अजून बाबरेचं परीक्षण चाललंय, म्हणजे चालवून वगैरे कसा दिसतोय काय बघायचं. मग आता डॉक्टर काय सांगते ते बघूया नक्की त्याला काय झालंय ते. राधा, त्या राधानं सकाळी ह्यासनी मारलंच बारक्या, ह्याच नाही लोटत होतात शेडमध्ये आणि शिंगच घातलं, तन्नू आलाय डोक्याबरोबर शिंग मारलं.
खेळायला गेले असेल,
खेळत नाही भैया म्हणते ती मला, पण रोज मारत्या.
खेळ खेळत असेल होती.
काय आता मला नाही काय केलं खरं. बिचारा बाजी काय तर मागं लागलं होय ना बा तुझ्या. तर आपल्याला भेटायला सबस्क्रायबर फॅमिली मुंबईच आल्या बघा, मुंबईत आलेत ग, बघायला आलेत ग आपल्या रायबाला बाजीला. तर दोन ताई दोन दादा आलेत. <laughs> या. <laughs>
वेळ झाला आम्हाला यायला.
होय, यांनी मला आता बोललेत की ये लवकर येणार आहेत म्हणून.
तरी उशीर झाला आम्हाला.
होय, कुणीकडे गेलेला?
कराडच ना आलो.
होय, हा हा
ते मुंबईचे मित्र आहेत,
हा ठीक आहे.
त्यांच्या मेवण्यांना खूप नाद आहे बैला.
हा ते मुंबईचे म्हणजे इथं आलेले आहेत काय बघायला एकदा?
नाही, आम्ही एकदा रस्त्याला भेटलो, ते पहिल्यांदाच आले.
होय काय?
हम्म.
हा हा
ही बघते रोज व्हिडिओ,
होय, आवडतेत.
हो, रोज आम्ही
<laughs>
नवीन व्हिडिओ पडला की चालू होत.
बघतो.
आज व्हिडिओ येणार नाही कारण आज कसं आम्ही गावाला कोल्हापूरला गेलेलो आणि मगाशी चल.
हा, माहित पडलं आम्हाला दुपारीच.
हा <laughs>
ते त्यांचा मित्र एक आलेले ना, ते सांगत होते कोल्हापूरला गेले तुम्ही.
हा हा कोल्हापूरला गेलो.
मग दुपारी काय आलोच नाही, म्हटलं जाऊ दे आता मग. बैलाचं नाव काय?
बाजी बाजी आत रायबाय, इथं आता नवीन ब्रह्मा घेतलाय आणि इथं बाबऱ्या.
बाजी.
हा समोर आहे ते. भाऊजी, ओ भाऊजी, बाहेरची लाईट लावा की.
बाय.
ब्रह्मापासून म्हणजे जायला भीती वाटते, जाऊयात.
हो,
तुम्ही कुणीकडं आलाय म्हणजे मुंबईत ना?
कल्याण.
कल्याण.
हो,
आणि तुम्ही कराडलाच असता?
मी करायला मी डी मार्टच्या शेजारी.
हा हा होय काय? शेडमध्ये, शेडमध्ये, हा ह्या शेडमध्ये अलीकडच्या.
बोला की बैलाचे मैदान पण माहिती असतात आणि बैल पण माहिती आहेत.
माहित आहेत, माहित आहेत. आणि आवड आहे म्हटल्यावर नाव पण सगळी माहित असतात.
हा, हो.
हो.
मग ते काय करतात?
ते एच डी एफ सी बँकेत आहेत जॉबला, पण तो पण तिकडेच राहतो, अंबरनाथला राहतो.
हा हा
पण अजून आता त्याचा योग आला नाही इकडे यायचा अजून आमच्याबरोबर.
ये की बा म्हणलं आता कधी त्यांना म्हणावं या वेळ काढून
हो,
हो, <laughs> आता येईलच तो बघायला, बघेल ना.
म्हणून त्याला फोन करतोय की त्याला व्हिडिओ कॉल करून दाखवला की मग तो अजून हे होतो.
<laughs> व्हिडिओ कॉल काय? <laughs> मी कधी येणार?
मी कधी येणार? तर तुम्ही नवीन नवीन
हं?
प्रगती झाली.
घेतला का पहिला नवीन?
नवीन खरेदी ब्रह्मा.
हो, तो काल ब्रह्म.
हा येतो ब्रह्मा का?
हम्म.
नाही नाही, हा समोर आहे बाजी.
अच्छा, बाजी आणि हा ते.
ब्रह्मा आत आहे. सेम आपल्या रायबासारखाच आहे.
हा
काजळी म्हणजे ते धनगरी खिल्लार म्हणतात नाही तसा.
हा.
असं आहे का?
हम्म.
मग ही- यांची प्रॅक्टिस कशी घेतात?
त्याला घेतला तेव्हा एकदम असा होता.
हा,
हो हो, त्यावेळेस म्हणजे एकदम तब्येत वीक होती त्याची.
हा घेतला तेव्हा एक दोन महिन्यात चांगलीच तयारी झाली.
वीक होती हा.
आपण स्वतः घरचंच खाद्य तयार करतोय ना, त्याचा रिझल्ट छान आला.
खाद्य स्वतः तयार करताय.
अच्छा.
त्याला उठव ना जरा. अगं उठव ना.
आणि मग तुम्ही अशी याची प्रॅक्टिस वगैरे घेतात का?
हो, ही काही तर फाटी केली आपण. ही जी दोन दिसतात ना, हा स्वतः बनवली आपल्यासाठी.
अच्छा, ही तुम्ही स्वतः बनवली आहे का? अरे अरे बापरे.
इथं पण भरपूर येतात बैल फेरे काढायला.
हा
ही नऊशे तीस फूट आहे.
हॅलो.
म्हणजे मैदानात गेल्यावर कसं बाराशे फूट
हा, अरे आम्ही
हा.
आठशे फूट, तसं आपण ही नऊशे तीस फूट केले.
हो हो.
आणि त्यांना ती प्रॅक्टिस
म्हणजे मैदानातलाच फील येईल जेव्हा
अरे बाजी बैल बघायला आलोय.
हो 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 हो.
बैलाला पळवतो तेव्हा.
रायबा.
आणि मैदानाचा फील येतो कारण सकाळी एवढी गर्दी असते इथं.
हा, व्हिडिओ कॉल करते तुला, उचल.
सेम हा.
सकाळी फुल येते प्रॅक्टिस.
हा.
हो, प्रॅक्टिसला म्हणजे दिवस असतो ठरलेलं त्यांचं प्रॅक्टिस द्यायचं, त्या दिवशी फुल.
तिकडे.
डॉक्टर आले तुला आजार आहे. तो पण आजार आहे, हा पण आजार आहे.
तेच की जरा बाजीच्या नाकातच हे झाले, मांस वाढले
अच्छा अच्छा.
हम्म.
आत्ता समजलं. आणि ह्याला काही फंगल इन्फेक्शन झाले त्यामुळे जरा वीक वाटतंय. आता बघ डॉक्टर नक्की काय सांगतात.
आता किती रेस केल्या त्याने बाजीने?
केलेत आत्ता गट पास झालाय फक्त आपला बाजी. पण आपल्या बाजीवर आपल्या युट्यूब फॅमिलीचं भरपूर प्रेम आहे, त्यांना ह्याचा पळायला आवडतो.
हा हा हा.
कसा पण पळू दे किंवा हरू दे, त्यांना ते आवडतच.
बाजी आहे हा.
त्याला त्या
राय.
रायबा तिकडे आतमध्ये आहे, अजून लाईट नाही लावली.
रायबा आतमध्ये
हा, लाईट नाही लावली त्यांनी, रायबा आतमध्ये.
हा दाखवा तो पण बापरे.
तुझं तुझं इंट्रोडक्शन दिलंय आम्ही आता इकडे.
<laughs> येत आहेत काय व्हिडिओ कॉल?
<laughs> आणि तुला हा, आणि ते व्हिडिओ पण करतात, ते युट्यूबला व्हिडिओ टाकतात. तुम्ही टाकता ना युट्यूबला व्हिडिओ?
हे बघ,
हो हो, ते बघतायत ना.
अच्छा. या या वहिनी व्हिडिओला टाकतात युट्यूबला.
हे बघ.
<laughs>
आणि आता आमचा व्हिडिओ चालू आहे, ते लाईव्ह म्हणजे लाईव्ह आहे का रेकॉर्ड?
लाईन आहे हा, आपण नंतर एडिट कर.
नाही नाही, चालू आहे. हा,
हाय कर अशू.
एक मिनिट, एक मिनिट.
हे बघ इथे आहेत, त्यांना हाय कर.
हॅलो.
याला खूपच अ, आवड आहे त्याची.
तो प्रचंड मोठा फॅन आहे ते रेसिंग आणि बैलगाड्याचा भयंकर नाद असं.
बैलगाड्यांचं <laughs>
त्याला महाराष्ट्रातली सगळी बैल माहिती आहेत.
माहित आहेत.
हा, सगळे
सगळे बैल आणि मैदान पण माहिती आहे त्यांनी कुठे.
राहतो मुंबईत.
असं.
फॅन फॉलोअर्स आहे बघा तुमचे मुंबई बिंबई सगळीकडे.
मुंबई, हो मुंबई पुणे सगळीकडे आहेत. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात आपलं.
महाराष्ट्रात हो. तिकडे हा आहे काय मथुर आहे, अं, आम्ही जिथे राहतो कल्याणला
तुमच्या तिथं काय?
हा, आम्ही राहतो तिकडे
हम्म हम्म.
तिकडे मथुर आहे.
मथुरचे.
आणि अजून एक पण आहे दुसरा कोणतरी, दोन तीन बैल आहेत तिथे.
इकडे हा आहे बबड्या हा काहीतरी.
बाबऱ्या बाबऱ्या
बाबऱ्या, बाबऱ्या.
बाबा.
<laughs>
हो, नाही
हा, आणि अं, त्याला त्याला पुढे मैदान दाखव ना. ते त्याला प्रॅक्टिस कशी घेतात.
फाटी. तर वेळ झालाय आणि आपण इथं अजून म्हणजे हे लावलेलं नाही, लाईट लावलेलं नाही, कारण इथं कोण नसतं रात्रीचं. तर ब्रह्माला बघायला टॉर्च लावून <laughs> जरा आणि लवकरच अंधार पडेल.
सेलिब्रिटी झालाय ब्रह्मा. हो.
सेलिब्रिटी आहेत सगळी.
I am mine.
हा द्यायची बाजी.
आता हा बाजी.
बाजी सगळ्यां म्हणजे सगळ्यांचाच फेवरेट आहे पळण्यात.
आणि बाजी
त्याला लागलं काय थोडंसं?
बघितलं
ती ना ती परवा प्रॅक्टिस करताना काहीतरी लागले थोडस, नाकात मांस वाढले.
हा, अच्छा, बाजीचं.
हा बाजीचं शिस्तीत कणसांवरनं पाय घसरल.
तर कसं कळलं की तुम्हाला नाकातलं मास वाढलं की काय?
ते सकाळी ह्यांनी चेक केलं, बघ बघितलं तर ते वाढले, त्यामुळे कसंच फाटी सोडायला लागलाय. मग आता त्याची प्रॅक्टिस चालू आहे. आणि ह्या ताई आहेत, ते आपले रोज ब्लॉग बघते. ताई तुमचं नाव काय?
माझा अनिता.
आणि आणि बाळा तुझं?
शौर्य.
आणि ताई तुमचं?
माझा आम्रपाली कदम, कल्याणवरून.
कल्याणवरून. आणि दादा तुम्ही?
सचिन कदम, कल्याणवर्ण. आणि आता ऑनलाईन अश्विन कांबळे आहे, ते तुमचे खूप फॅन आहे,
मी सुहास जाधव.
<laughs> हा हा
अंबरनाथवरनं बघतात कंटिन्युअसली.
आता डॉक्टर आले त्यामुळे ह्यांनी जरा बिझी आहेत. <laughs>
या दोन दिवस काल आले, पहिले आजची ट्रिप बैलच बघायची होती.
हा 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 मला वाटतं तुम्ही बहुतेक एकदा व्हॉट्सअपला पाठवलेलं का गाई धुतलेलं?
आम्ही पाठवलो.
गाई धुतलेला व्हिडिओ? हा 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 मला ते आत्ता लक्षात आलं एकदम. म्हणजे मी व्हिडिओ बघितलाय ह्यांचा, ह्यांना पण तर बघितलंय. <laughs> हा हा आत्ता लक्षात आलं.
आम्हीच टाकलेलं तेव्हा.
हा सर.
मुलगी श्रीषा आणि ही आल्या आमच्या शेजारच्या परी बघायला आल्या सगळ्याच आणि इथं फाटीवर येते फिरायला आणि त्या बैल होते आणि पळतेत.
अच्छा, ओके ओके. हो का? अच्छा अच्छा. ओ गो बाई, ते मुलांना ते पण क्रेज ना, आवड.
<laughs> ते क्रेज भरपूर मुलं वगैरे भरपूर असतात सकाळी. तुम्ही व्हिडिओ बघायला लागला ना की तुमच्या लक्षात येईल. मग आता ह्या कशा आल्या तर ह्यांना असं वाटतं की आपण रोज येत आहे. <laughs> बघितल्यावर वाटतंय ना ताई ह्यांना, म्हणजे हे काय अनोळखी नाही, प्रत्येक गोष्ट इथली शेडमधली किंवा आमच्या घरातले सगळं.
Right right.
हो, शेतीचं पण थोडंसं काही वेगळं काम चालू असेल तर ते पण शेअर करतो आम्ही.
ओके, म्हणजे तुम्ही म्हणजे बऱ्याच विषयांवर करताय म्हणजे असं ना वेगवेगळ्या.
हा हा म्हणजे डेली रुटीन जसं दाखवतो मग बऱ्यापैकी होईल तेवढं शेअर करायचा प्रयत्न करतो.
खूप छान. राधा बाहेरच असते राधा?
नाही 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 राधाला आत असते ही पण राधा, सगळी आत असते, सेफ असते बघा असं.
ही ही
हा सेफली ठेवायला लागते.
हो, आता बिबट्यांचा प्रकार पण वाढला ना.
आपल्या इथं नाही काय, म्हणजे आपण गावातच राहतोय नाही, त्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही.
नाही ना?
तरी पण त्यांची सेफ्टी असते. आता थोड्या वेळानं हा पण आत जाणार, तो पण आत जाणार, सगळे आत जाणार.
सगळे आतमध्ये बंद करून घ्या.
आता हा आता कसं आपण तुम्हाला बघितलं डॉक्टर आलेत ना, अजून आता अंधार पडला त्यामुळे सगळी बाहेरच आहेत.
हम्म.
आता भरभर सगळी आत घालणार, ती वैरण टाकणार ते, आणि मग झालं. घरी चला की चहा घेऊया.
हो. काय म्हणतात बघूया.
चला बघा की विचारा, चला जाऊया, थोडासा चहा घ्या. दादा काय म्हणलात तुम्ही?
व्हिज्युलायझेशन करा यांच्याबद्दल की मा- आमचा बाजी, आमचा रायबा हिंदकेसरी झाला म्हणून, झाला म्हणजे होणार असं.
<laughs>
आणि आताच फक्त तेरा तेरा महिन्याचंच आहे ना, लहान आहे अजून
आणि तेरा महिन्याचा आहे.
रायबा बाजी पळतोय ना मैदानात, बाबऱ्या पळतोय, ब्रह्मा पण.
रायबा. अजून तो खूप मोठा, म्हणजे अजून प्रॅक्टिस त्याला चांगली हे आहे, मस्त करेल तो.
कोण रायबा का?
रायबा रायबा ते करतील बरोबर.
मैदानात जाणार आहे.
हा हा हा. जसं आपण पॉझिटिव्ह टॉक म्हणतो किंवा सेल्फ टॉक करणं म्हणतो ना आता, तर ते सांगता येते की तुम्ही व्हिज्युअलाइज करा की रायबाला हिंद केसरी मिळालाय, म्हणजे असं नाही का, जसं आपण मॅनिफेस्टेशन करतो.
हा हा <laughs> हा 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 बरोबर आहे की नाही ते तर. आणि ही कसं खरं सांगू का, म्हणजे आम्ही म्हणण्यापेक्षा म्हणजे आता हे दादा बोलतायत आणि आपली युट्यूब फॅमिली बोलते ना, ते शब्द खरे होते.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
असं आम्हाला म्हणायला आम्ही त्यांना दाखवतो आणि त्यांची इच्छा आहे की आपली दावण हिंद केसरी झाली पाहिजे, तर त्यांची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार.
बरोबर.
आणि आपल्याला भरपूर पॉझिटिव्ह कमेंट येतात, निगेटिव्ह जागाच नाही आपल्या कमेंट बॉक्समध्ये निगेटिव्ह. आणि जर कोणी थोडंसं जरी काय बोललं तर आपली फॅमिली अशी आहे की उत्तर लगेच <laughs> लगेच आम्हाला बोलायलाच काही लागत नाही.
हम्म, हम्म, बरोबर बरोबर.
आणि तसं पण आपण आपल्या व्हिडिओमधनं म्हणजे असं काय दाखवतच नाही की कुणाला हे होईल सगळं,
हा हा हा.
हर्ट होईल असं काय नसतं.
हा हर्ट होईल असं काय नाही. आणि प्रत्येकाच्या मागं आहेच, म्हणजे कुणाच्या ना कुणाच्या मागं टेन्शन असतंच प्रत्येकाच्या, आणि आपलं दाखवून काय करायचं, त्यामुळे जेवढं होईल तेवढं पॉझिटिव्ह.
बरोबर.
आता हे मैदानात गेलेत किंवा ह्यांचं काही झालं तरी खचून आम्ही पण जात नाही, फॅमिली खचून देत नाही, जाऊ देल दादा, जाऊ देल ताई, हे एवढ्यानं झालंय का नेक्स्ट टाइम.
नाही, खचायचंच नसते. काय काय एका
हम्म
हो ना.
मैदानानं काही संपलंय का मैदान?
नाही, प्रयत्न करत राहायचं.
मग ते प्रयत्न करायचं, आपण कुठे कमी पडतोय तिथे अजून प्रॅक्टिस
प्रयत्न करत राहायचे फक्त.
हो, प्रॅक्टिस वाढवायची तेच की.
वाढवायची.
प्रॅक्टिस, डाएट त्यांचा किंवा असं बऱ्याच गोष्टी असतात हा.
हो, ते सगळं आहेच की, ते सगळं आम्ही शेअर करतो, काय देतो खायला खाद्य वगैरे. आणि कसं प्रत्येक भागानुसार प्रत्येक म्हणजे डाईट चार्ट वेगळा असतो. आता तुम्ही मुंबईत राहता, तुमच्या खाण्याच्या वेळा वेगळ्या, गावी खाण्याच्या वेळा वेगळ्या.
हो हो. बरोबर. इकडे वेगळं.
हा, तुम्हाला आल्या पण जाणवत असेल इकडे आली की लवकर भूक लागती, मुंबईमध्ये दोन तीन वाजलेले समजत नाही सकाळचं जेवायला.
हो हो हो. खूप फरक फरक पडतो, खूप फरक पडतो. हो.
आमचे पण मुंबईत पाहुणे आहेत, ह्यांच्या आत्ते दोन, एक भायखळ्यात आहेत, एक भायखळा रेल्वे स्टेशन आहे ना तिथं, आणि त्या इथं कुलाबामध्ये ते तिथून ताज हॉटेल जवळच आहे.
हम्म हम्म हम्म.
हम्म, म्हणजे इथनं ह्या आपल्या ज्योतिबा मंदिर आहे एवढं आहे, चालत आम्ही आलेलो, पंधरा वीस दिवस राहिलेलो, त्यामुळे जाणवतंय की तिथं वातावरण कसं आहे.
अच्छा.
माझी बहीण पण मुलुंडमध्ये होती, पण आता ती आलेत सगळी गावी.
अच्छा. तरी तुम्ही इथेच, इथलेच का असं प्रॉपर?
आम्ही हो, हे शेती करतात आणि मला शेतकरीच पाहिजे तसं.
अच्छा. अरे वा, पहिली मुलगी ऐकले मी तिला शेतकरी नवरावर.
<laughs> नाही, कारण कसं आमच्या माहेरी पण शेती आहे ना, मग आई वडिलांना बघितलंय सगळं ते करताना, आणि मला म्हणजे आपल्याला माहित असलं पाहिजे की आपण कोणत्या वातावरणात राहू शकतो.
अच्छा अच्छा. हो हो हो.
मग तसं मला माहित आहे की मी शहरात राहू शकत नाही, मला इथं अशी लागतेच सगळी, <laughs> मला सगळ्यांच्यात राहायला आवडतं.
हो. <laughs> खूप छान. हा.
त्यामुळे मी सांगितलेलं घरात एकतर शेतकरी किंवा काही बिझनेस असेल तरी चालेल, पण
खूप खूप छान.
शेतकरी बेस्ट. शेतकरीच आता सगळ्यांना वाचवणार आहे.
<laughs> नाही नाही पहिल्यापासून मला म्हणजे ते हेच होतं.
हिशोबाने बघायला गेलं तर
मी माझ्या वडिलांना सांगितलेलंच, मला स्थळ असं बघा की इथल्या इथं पाहिजे जवळ, म्हणजे इथून माझं माहेर पण जवळ आहे, लगेच अर्ध्या तासात जाऊ शकतोय, असं जास्त लांब नको.
अच्छा. अरे वा.
नाही, इकडे गेलो तिथे हे भेट.
हा हा हा.
हा, एडे मच्छिंद्र क्रांतिसिंह नाना पाटील माहित असतील ना, पत्री सरकार इतिहासामध्ये पण आहेत.
म्हणजे ऐकलंय.
हो हो माहित आहे.
हम्म.
हम्म. आपला चिकू बघा, नवीन फॅमिली मेंबर
हा. नवीन घेतला का आता?
चिकू. हा घेतला नाही, आपल्याला गिफ्ट केलाय, आमचे पाहुणेच आहेत, त्यांना आपल्यालाच द्यायचा होता.
आता घेतलाय? नवीन घेतला? ओके. अरे वा. हा हा हा. अच्छा, ओके. माझ्या लेकाला पण फार आवड आहे डॉग.
होय काय? आणि अजून एक आहे स्वीटी बघणार आहे, ये इकडं.
हो.
हो का ताई, इकडे दाखवते तुम्हाला स्वीट. आणि चिकू, चिकू अतिशय आमचा आगाव आहे. हा सोड, ही स्वीट आहे.
ही स्वीटी.
लॅब्राडॉरच आहे ना?
हा क्रॉस क्रॉस आहे. काय?
अच्छा, फिमेल आहे ती.
हो, थांबा इकडे. चिकू, पाणी सांडलंस तू?
पाणी नाही.
नाही बा, आता पाणी सांडले. काय काय?
हे पाणी
<laughs> अहो, ते कुठे गेले दादा?
हे टाकले त्यांनी.
हा हा, ए म्हणवा नाही तर म्हणवा. नाही नाही.
हे जुनं घर ना तुमचं?
हा, हे जुनं घर, हे समोरचं.
हे इकडे नंतर बनवलं नाही.
हो हो, नंतर बांधले.
मम्मा.
हा.
म्हणजे आमच्या कसं आता गावाला तालीम आहे आमच्या भाटवड्याला, आता सुद्धा चांगली पोर आहेत, पण तिथं प्रॅक्टिस जे आहे ते मजबूत घेतलं जातं.
परत घे.
हो, हे भाटवडं प्रॅक्टिस एकदम मजबूत असतं. तसं तुम्ही चांगलं देताय तर चांगलंच प्रॅक्टिस घ्यायचं, त्याचा लाड करायचा तो केलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हो.
पण प्रॅक्टिसला त्याची हायगाई करायची नाही, त्याला दम लागला आणि दोनच फेरे बास, तीन राऊंड मारले की तुम्ही थांबवताय. त्याचं प्रॅक्टिस जास्त घ्या, नक्की सक्सेस भेटेल.
बरोबर.
काय म्हणते, जास्त पळवलं की त्याच
प्रॅक् नाही ते सुशांत सरांचं कसं होतंय की ते त्यांचं रायबाव जास्त प्रेम आहे, बाजू जास्त प्रेम, त्याला लागतं काम नाही.
छातीत भरतो असं तसं. आणि <laughs> म्हणजे ह्यांनी काय करतायत, प्रॅक्टिस वे म्हणजे ऑफ कॅमेरा पण आणि ऑन कॅमेरा जे आहेत तसंच आहेत.
प्रॅक्टिस तर प्रॅक्टिस आहे, तिथं ऑप्शन नाही,
म्हणजे बाबऱ्या आणि बाजी तर डॉक्टर बघितलेत आणि शेळीसाठी वेगळे डॉक्टर आलेले.
ते घ्यायला पाहिजे.
दोन दोन डॉक्टर दोन्हीकडे चालवतेत असं.
बरोबर. आता आमच्यात पण आता पहिला कसा आमच्या गावाला रा रामजा म्हणून बैल होऊन गेला, खूप चांगला पळायचा.
हम्म.
मी त्याची तेवढी शर्यत मैदा जाऊन जाऊन बघितली नाही मी कॉलेजला असताना.
म्हणजे तुम्ही लहान असताना,
आणि आमच्या गावातले ते वैभवची बैल मुंबईला यायची तेव्हा त्याच्यावर तिकडं त्या भिवंडीला जायचो, त्यांचं प्रॅक्टिस बघायचो, खूप तगडं प्रॅक्टिस घ्यायची.
कॉलेजला असताना. हा हा, म्हणजे तुम्ही ते जवळून बघितले त्यामुळे तुम्ही आपलं.
म्हणजे त्यांच्या जायचो वस्तीवर, त्यांच्या पोरांची आली की तिकडं मुंबईला आली की, आणि ह्यांचं पण प्रॅक्टिस चांगलं असतं.
हा हा हा. आणि हे दादा पैलवान आहेत. म्हणजे दादा, कोणती कुस्ती अशी तुमची आठवणीतली?
हो हो, आमचे नाही, आमच्या वेळेला जाहिरातबाजी नव्हती,
हा, तरी पण तुमच्या आठवणीतली एखाद्याशी कुस्ती कुठली काय घेतल्या तुम्ही?
नाही असं काय म्हणतात. आमच्या कसे आम्ही जाईल तिकडे खेळायचं, पण आम्ही पैलवान घडवले टॉपचे.
हा, म्हणजे तुम्ही घडवलेत कोच
आता आमच्यात कसे, आता ती पोरं राहुल आहेत, जगुमाने आहेत, ही मोठी पैलवान झाली. तुम्ही सुशांतचे क्लासमेट आहे सतीश, हा,
तुमच्या हाताखाली. हा हा, ते सतीश भाऊजी माहित आहेत की इथं असायचेत.
इथं पण असायचं.
तो पण मोठा झाला होता, पण कसं लक लागतं पुढे कुठं तर.
हा हा, आता त्यांचं हॉटेल आहे.
त्याच्या अगोदर जगन्नाथ माने
त्याच्या पहिलं रात्रीच इथंच येऊन झोपायची ती पहाटेला
झोपायला असायचं त्यांनी सांग.
सतीश
जायची ती
हा, ही पलीकडचं घर आहे ना?
मला एकदा बोलले सुशांत, सतीश माझा मित्र आहे,
पलीकडल्या घरात.
हा.
ते आमच्या तालमीत चांगलं प्रॅक्टिस घेतलं जातं. म्हणजे पोरं आता सुद्धा मॅट आहे, चांगलं प्रॅक्टिस करतात. तसं जनावर असलं, मुलगा असलं तरी ते प्रॅक्टिस त्या पद्धतीनंच झालं पाहिजे,
झालं.
पाहिजे. म्हणजे दादा बोलतायत की लाड करायचं तिथं लाड करा, प्रॅक्टिस घ्यायचंय तिथं प्रॅक्टिस घ्या.
मजबूत झालं घेतलंच पाहिजे.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे.
तेव्हा मागं पुढे नाही बघायचं.
नाही मागं नाही, त्याला दयामाया करायची नाही.
<laughs>
म्हणजे हा एक गुरुचा सल्ला आहे.
हा
गुरूंचा बरोबर आहे की. कसं झालंय, दादांनी बघितले रायबा जसं आलाय ना ह्या आपल्या म्हणजे फॅमिलीत, तसं ही शर्यत वगैरे नाद वगैरे काहीच नव्हता.
हम्म.
आता जी शेडच्या मागं ऊस आहे ना, तिथं आपण फाटी तयार केलेली का तर गावातल्या मुलांनी त्यांच्या बैलांच्यासाठी.
हम्म
आणि एका महिन्यानंतर रायबा जन्माला आला. मग ह्यासनी कसं ती रोज बघून बघून की बाबा आपल्याला पण एक पाहिजे.
त्याचा छंद लागला त्या बकासूर बैलामुळं तरी जास्तच लोक बघायला लागले.
जास्त क्रेज वाढली. देव म्हणतात, देव देव.
देव नंदी का तुमचं
तर त्यात पण पोरं चांगली बैल गावात आहेत.
हा, मग ह्यांचं कसं झालंय, आमच्या ह्यांना अनुभवच नाही, म्हणजे शून्य अनुभव, लहानपणापासून बघितलेलं नाही, डायरेक्ट ह्याच्यात पडले. म्हणजे आमच्या दोघांचं पण असं होतं की नको नाद नको, मित्रांनी केला तर कशाला हो?
हम्म.
असं ह्यांनी सांगायचं पहिलं कशाला, पण आता शेवटी लागल्यावर कळतंय की काय.
नाही वाटतंय की म्हणजे सर्वसामान्याचा खेळ नाही, खर्चिक खेळ आहे.
<laughs> नाही, खर्चिक खेळ आहे, बरोबर आहे.
त्यामुळं बैल पाळताना सुद्धा विचार करून पाळायला लागते.
आपलं सगळं मागं ठेवून आधी त्यांचं बघायला लागतंय.
पण एखाद्याचं कसं त्याच्यावर जीव असतो, त्याला ते काही सुचत नाही, त्याला बैलाशिवाय करमत नाही.
नाही, रायबानं जीव लावलाय आणि नाद पण लावलाय आम्हाला. आणि रायबाच्या हे न पायगुणानं एक आता तीन आलेत आणि चार झालेत.
रिअल सक्सेस. चार झाले, गोडी आहे.
हो, फॉरेनला पण क्रेज आहे, फॉरेनमध्ये सुद्धा शर्यती
बरोबर.
आता आपण बैल पाळलाय का?
बघितल्या जातात.
नाही पाळायला, पण आपल्याला आवड आहे म्हणून इथपर्यंत आलो.
आता तुम कमेंट एवढ्या दुबईमधून येतात आणि सांगतात आम्ही इथलंच आहे पण दुबईमध्ये, म्हणजे एवढं फॉरेनमधनं सुद्धा आपल्याला कमेंट आहेत, फॉरेनचे सुद्धा व्ह्युअर्स आहेत आपल्याला.
आवड आहे बघायला. बरोबर. किती छान.
हो,
फॅन बेस त्याचा खूप मोठा आहे.
फॅन बेस मोठा आहे. आणि आणि जरा इकडे व्हिडिओ आला नाही तर आता इन्स्टाला कमेंट आले असतील, दादा का व्हिडिओ आलेला नाही, का आज व्हिडिओ टाकलाच नाही आम्ही, कारण आज ते पण नाही, <laughs> कम्युनिटी पोस्ट नाही.
तरी तुमची कमेंट असते आज येणार नाही म्हणून.
आता ते आम्ही टाकतो थोड्या वेळाने, कारण आपली फॅमिली वाट बघत बसलेली
तो
नऊ
असतात.
वाटेगावचा समीर आहे ना,
वाजेपर्यंत वाट बघ.
हां
समीर मुल्ला, तो कराडला असतो तिकडे.
हां
तो सकाळी आला होता इकडे. तो म्हणला ते कोल्हापूरला गेले.
हो हां हां ते आले होते, आम्ही निघालेलो त्यावेळेस.
म्हणलं मी जाणार आहे आज तिकडं. हा, ते म्हणला ते कोल्हापूरला गेले, तुम्ही फोन करून जावा. म्हटलं चार पाच पर्यंत येतील मागं.
हां
मग त्या हिशोबाने आम्ही निघलो.
हां हां
मग त्याच्याकडे गेलं की ते चिकन मटन आणलं की तिथं त्याचा विषय आमचा हेच असतो.
होय काय.
म्हणून तर माझी पोरगी रायबाचा व्हिडिओ बघितल्याशिवाय झोपत नाही.
झोपत नाहीत. हो, भरपूर लहान मुलं आहेत अशी की एक तर दादा आहेत की ते बोलत रायबा रडला ना परवा, हा मग ते म्हणलेत मी हा व्हिडिओ दाखवणार नाही, नाही माझी माझा मुलगा सकाळी उठला की आधी हंबा म्हणून रायबाच बघतो.
तुम्ही पहिलं लावा.
<laughs> असं आहे, चालतंय.
ओ आर बी पी कुठं निघालाय एवढ्या लवकर?
आणि मी पहाटे पाचला निघाले स्कूलला.
पहाटे पाचला स्कूलला. आज काय आहे?
आज आहे सव्वीस जानेवारी.
आज आहे सव्वीस जानेवारी.
बघा, कुत्र्यांच्या शिवाय रस्त्यावर
कोण नाही. आणि बघा डॉग एवढं भुकायला लागलेत का नाही, धाडच नाही, धाडच नाही एवढ्या लवकर मग बाहेर यायचं, म्हणून तर तुम्हाला जाणले.
धाडच नाही. होय मी आहे की.
हे बघा उत्साह बघा, सकाळी उठल्या कितीला, पहाटे चारला. मला सांगितलंय तू तीनलाच उठायचंस.
हे
हा मग मी पण तीनला उठून सगळं आवरून आवरून दिलं.
काय थंड वा थंड वाजते बाई बेकार. शा थंड वाजलेला आवाज येतोय काय?
थंडी वाजलेला
हा
तुला थंडी वाजता का ग?
नाही.
बघा मग.
भूत आलं भूत.
तुम्हाला थंडी कशी काय?
इथं घड्याळ आहे की.
हा पाच वाजून सहा मिनिटांनी अकरा बारा सेकंद तेरा सेकंद असं चालू. इथं घड्याळ बसवलंय, मी आज बघितलो. हं?
आज बघितलं सर.
हो आज बघितलं पहिल्यांदा, ती पण तुम्ही म्हणला म्हणून, कधी लक्षच नाही माझं.
असल्या थंडीचं कोण निघालंय सकाळ सकाळचं?
सर असणार आहे तो शाळेतून.
अगं, असं नाही सर, कुठलं आमचं.
अगं तुझी एकटीच बसावी.
पोलीस गाडी, पोलीस गाडी आली, दाखव.
ते पण सर म्हणणार बघायला लागलेत गाडीत तर म्हणणार एवढ्या पहाटेचं काय.
पहाटेचं नाही होय, ते असं शंका आली की लगेच थांबते ती.
होय पण आजही आहे ना सव्वीस जानेवारी.
हिला श्रीशाला बघितलं की म्हणणार सोड.
आईकडे आहे ना माझ्या.
हाय की ऐकू ऐकरड आहे तुझ्यासोबत.
सपोज वाचवलो तिच्या आय कार्डमुळे वाचवलो बरं का आत्ता पण.
ते पण निघाले असतील बघा.
आली आली श्रीशाची बस आली. थोडं मला थंडीच नाही सोसत.
मला नाही वाटत पण मी कशी पण उभा राहील.
हो का, हाताकडून पण उभा राहा.
<laughs>
खरंच तर.
अगं तू आंघोळ केल्यामुळे तुला थंड वाजणं झालं. आम्ही अजून आंघोळ करायचं.
आम्ही दोघींनी आंघोळ केलं त्यामुळे एवढं काय आम्हाला जाणवत नाही. होय ना ग बा? एवढं पण नाही एक श्रीशा
तर श्रीशाची स्कूल बस आलेली आहे.
अहो सर पावणे पाचलाच म्हणायला लागल्या बाहेर चल बाहेर चल म्हणलं थांब सर
सोडून जातो.
बाहेर चल तर लवकर येणार आहे आज.
चला टाटा टाक बास की.
चला नाही ती थांबत नाही, जोवर बसताय का तोवर चालू असतं तिथं टाका टाका.
चला जातो आता.
आणि पावणे पाच वाजताच बाहेर चला उभा राहूया. आपण म्हणलं बाहेर येऊन एवढ्या लवकर उभा राहायचं. मागच्या वेळेस काय होतं माहिती आहे का, पारायण होतं त्यामुळे मी एकटे आले. आणि आता ते का त्या दिवशी मागच्या सव्वीस जानेवारीला यांनी व्हिडिओ करायला घेतला, व्हिडिओ बंद आणि तिथनं घेऊन आलेत बोलत बोलत झोपच गेली नसते यांची. कसं वाटतंय
चला बाई, मला बोलायचं सुचना काय.
बोलायला पण सुचना ना,
मला माहीत, तुला माहीत नाही, मला थंड सोसत नाही अजिबात.
तुम्हाला माहित नाही, तुम्हाला सुंदर सुचत नाही तिथं. चला स्वीटू दिला सोडूया काय,
स्वीट गिलास नो काय करतेस?
सोडा सोडा तुम्ही सोडते तिला जरा भुकू देते हो का होत्यावर
नको आता गारटाय गारटाय.
बसू देते.
काय झालं? कळू का आमचाच आहे. तर हे बघा बारक्या बारक्या पोरांनी <laughs> छकडा कसा केलाय. ए
व्हिडिओला व्हायरल करू नका आमच्या व्हिडिओ.
होय, <laughs> ड्रायव्हर कोण आहे? शौर्या कुठं आहे? शौर्या ऑयला नाही गेला. हा बैल कुठं आहेत बैल? रायबान बाजी. रायबा कुठं आहे रायबा? ए यातला राय या अरे यातला रायबा कोण आहे? ह्यो रायबा आहे. ह्यो बाजी आणि बाबऱ्या, ह्यो बाबऱ्या, ह्यो ब्रह्मा. <laughs> आईला.
ब्रह्मा तेवढा खावाट आहे.
हा, ती बारकी राधा. आईला.
अहो घोडे आहे ती पाणी.
ब्रह्मा तेव्हा ब्रह्मा. बर, कुठं लावणार आहे बिनजोड? चार चार वाजता आता जाय ना उन्हात. चार वाजता का? आत- आता तयारी करा, मी पण येतो बघायला. आत छकडा बिकडा आवळा मस्त पैकी.
आता इथे ती ह्यांनी व्हिडिओ करते.
आता उन्हात जाऊ नका तिथं.
कशा आहे होय? कसं आहे आपल्या गावात?
आणि आज आहे रविवार, त्यामुळे सुट्टी आहे. पोरं अशी सुट्टीचा दांगा करत बसते ते.
सव्वीस जानेवारी आहे विचार.
आणि त्या सव्वीस जानेवारी. आणि ह्या कोण? हे जे रायबाची मम्मी आणि हे राधाची मम्मी, ह्यांची पण बिनजोड धरायची. <laughs> चला.
तर मगाशी ह्यांनी छकड्याचा व्हिडिओ केलता, जसं की आपण म्हणलं पूर्ण झाल्यावर करूया. तर हे कोण आहे?
रायबा आणि यो बाजी.
रायबा. बाजी बदललीत काय? मगाशी वेगळी होतीत. आणि हा छकडा पोत बीत बांधले. कसं काय तुमच्या सगळं एवढं लक्षात राहिले र? आता बसून दाखवा बरं छकड्यावर. हा गणा ड्रायव्हर शेने. चला
मैदानाचा पहिला नंबर आला.
बाबरे आणि अ, बाजी आणि रायबा. हा चला. तर ह्यांचं कारभार बघा सुट्टी दिवशी. हा कसा केलाय खेळ छान. तर छकडा घेऊन आता खाली गेले तर म्हणतात खालनं वर येतो, आमचा व्हिडिओ करा. तर फाटीवर अ, त्यांना जायचंय खरं, ह्यांनी सांगितलंय चार वाजता जायचं, कारण आता ऊन भरपूर आहे म्हणून. हो कामल भाऊजींचं पोरगं. छान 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 छान. गाडी लागली काय? गट पास झाली म्हणा. चला आता फायनल हाय चार वाजता, तवा भेटू.